बघा, ब्लॉग चालू असताना बोलतो, एका चापटीत गार करील म्हटलं तो आहे. आणि ह्याच्यासोबत मी बिलकुल बोलणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, त्याच्या घरी जायचं असेल ना, जेव्हा सोलापूरला जायचं असेल तेव्हा स्वतः उठणार, पटपट आवरणार, रेडी होणार. बरं बरं, माझं चुकलंय सगळं.
हा.
मी तुम्हाला घेऊन चालली आहे माझ्या घरी, हे माझं चुकलंय ऍक्च्युली. आमच्या घरात खूप आवाज
एक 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 लाऊडस्पीकर राहील.
अरे तुमच्या घरात नाहीत लाऊडस्पीकर. का तर मम्मीने वांग्याची भाजी बनवली. प्रत्येक वेळेस आधीला विचारून बनवते जेवायला, ह्या वेळेस नाही विचारलं. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे ट्रॅव्हलिंगचा आणि माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या भांडणांचा. का भांडणं करतोय तुम्हाला कळेलच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, आता मी बनवत आहे चहा. तर आम्ही फक्त नाश्ता करणार आहोत आणि भूर जाणार आहोत. भूर कशासाठी जाणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच. आणि हा माणूस आत्ता उठलेला आहे आणि ह्याच्यासोबत मी बिलकुल बोलणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, त्याच्या घरी जायचं असेल ना, जेव्हा सोलापूरला जायचं असेल तेव्हा स्वतः उठणार, पटपट आवरणार, रेडी होणार, चलचल करणार. आणि माझ्या घरी जायचं म्हटलं,
माझी झोप झालेली असली की मी उठतो.
माझी
हा, माझी नाईट चालू आहे. मी फक्त झोपला तर किती, फक्त तीन तास.
माझ्या घरी जायचं म्हटलं की हे असं कळलं? ठीक आहे, इसका बदला मैं तो लूंगी. कळलं ना?
हम्म.
देख लूंगी.
बघ बघ.
आम्ही चाललोय माझ्या घरी. अं, कशाला चाललोय हे मी नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल. पण आता आज संडे आहे, निवांत उठेल म्हटलं, पण काय झालं नाही, कारण काम आवरायचे होते, घर आवरायचं होतं. आदित्य झोपला होता, सकाळी सातला शिफ्ट संपली, तो झोपला. त्याला दहा सव्वा दहाला उठवलं, उठ म्हटलं. मग आता चहा ठेवलाय, नाश्ता करू. माझं सगळं आवरलेलं आहे. आंघोळ करणार आहे का का घरी गेल्यावर?
तिकडे रात्री
रात्री? ओके, कारण रात्री आंघोळ केली दोन वाजता आधीने. <laughs> आता तो तिकडे रात्री आज आंघोळ करेल, कारण आज झोप व्हायची नाही नीट. होईल तशी. किती वाजतील घरी पोचायला?
अडीच तीन वाजेपर्यंत पोहोचू.
तीन वाजेपर्यंत?
सांगायला गेलो एक अंदाज.
हा,
अकरा वाजता जरी निघालो आपण आता, अकरा बारा एक दीड वाजेपर्यंत पोहोचूया.
किती?
दीड.
दीड. मग दीड वाजता पोचलो,
जेवण करून जेवण करून लगेच शिंगव्याला जाऊन फंड देऊन येतो आणि लगेच मग अं, झोपतो.
पण दुसऱ्या दिवशी देऊ ना.
जायची गडबड आपली, परत तिथं तिथं जा, परत थांब. त्यापेक्षा द- आज गेले की लगेचच देतो, मग आलं आलं की जेवण करून लगेच झोपतो.
बर ठीक आहे, आज पण द्या, चालेल. चार वाजता जरी झोपला ना, चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा साडेनऊ, सहा तास.
दहा दहा वाजता लॉग इन चालू होतं, साडेनऊ.
आणि आता सकाळची तीन तास झाले की रे, असं कसं?
होते. होते होते.
तर मग आधी
पण तुला असं वाटतं का तुझ्या घरात झोप होतीये? एक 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 लाऊडस्पीकर राहील.
हा आमच्या घरात खूप आवाज. अरे तुमच्या घरात नाहीत लाऊडस्पीकर,
आमच्या घरात आहेत लाऊडस्पीकर, पण झोपलं एखादा माणूस म्हणल्यानंतर ना एकदम बारीक आवाज करून त्याला डिस्टर्ब करत नाही.
ते फक्त तुझी मम्मी आहे, सगळे जागे असल्यावर.
हा, सगळे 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 दीदी बिदी सगळेच, फक्त बा बारकी पोरग बसत नाही तेवढं आहे.
गप चल, गप चल चल,
ते पप्पा एक चढ, मम्मी एक चढ तुझ्या तिकडं.
येऊ नकोस, मी जाते. मला हे तू कालच सांगितलं असतं तर मी बसने गेले असते.
हम्म. हो हो हा हा.
हा तू फक्त मला सांगायचं होतं, मी गेले असते, पप्पा आले असते मला घ्यायला.
बसने जाऊन तिथून काय गोट्या खेळत बसली असती का? हम्म.
बघा
नाही नाही नाही, पुढच्या प्लॅनचं सांगतोय मी तुला.
काय
पुढच्या प्लॅनचं.
पुढच्या प्लॅनच उद्याच आम्ही आमचं बघितलं असतं.
उद्याच.
चल जा.
हम्म. लई छान.
कसं आहे बघितलं? आमच्या घरात खूप गोंधळ असतो. गोंधळ म्हणजे त्याच्या घरापेक्षा कमीच असतो. मी गेली ना सोलापूरला की मला फोनवर बोलायला सुद्धा होत नाही, इतका गोंधळ असतो की मला जमतच नाही.
गोंधळ नसतो.
म्हणजे मला दोन दोन काम एकत्र जमत नाही. मी गर्दीत आहे आणि मी कुणाशी तरी बोलू शकते आणि मग मी फोनच करत नाही. मग माझ्या भावाला खूप मोठं टेन्शन येतं, सोलापूरला जायचं म्हटलं का अरे नको जाऊ. मग म्हटलं ना का तू बोलत नाही फोनवर, आणि त्याला फोनवर बोलायला लागतं, त्याला रोज सवय लागलेली आहे. अर्धा तास तरी तो त्याचा फोनचा टाइम असतो, त्या टायमात फोन करतो आणि त्याच्यासोबत बोलायचं असतं. बरं आमचा विषय काहीच नसतो दोघांचा, बहीण भावाचा, तरी पण त्याला सवय लागलेली आहे आणि त्याला फक्त आम्ही दोघी बहिणींसोबतच काय बोलायचं काय वगैरे असं सगळं कळतं. तर ते सोलापूरला गेल्यावर होत नाही आणि मी जाते दोन तीन दिवसासाठी, मग गॅप होतो. मग बिचारा वाट बघत बसतो फोनच्या टायमाला, ताईचा फोन येईल, ताई बोलेल. कसली ताई, ताई तिच्याच गोंधळात असते. म्हणजे मला सुचतच नाही. मी सोलापूरला गेल्यावर मला कळतच नाही माझा टाइम कसा संपला.
गोंधळ नसतो. सो- सोलापूरला गेला गोंधळ असतो ते मी मान्य करतो, गोंधळ असतो भरपूर, पण तुझ्या घरी गोंधळ नाही.
आरडा ओरड असतो, आवाज असतो.
आवाज आवाज आरडाओरड नाही, आवाज. आरडाओरड पण नसती, फक्त आवाज.
माझे मम्मी आणि पप्पा अं, काय टॉम अँड जेरी आहे का रे?
हम्म.
हा दरवाजा बंद कर. तुझं होतं तसं आहे.
ए बाबा, डोळे झाकतोय की काय तू? आधी
काय
मी तुला बिलकुल फोर्स नव्हता केला तू चलच म्हणून. सो गाईज, आम्ही निघालोय आणि ऍक्च्युली ना आम्ही पुण्यामध्ये थोडं थांबलो, थोडं म्हणजे जरा जास्त थांबलो असं माझ्या नवऱ्याच्या हिशोबाने आहे. मी झुडिओमध्ये गेले होते, मला ना एक जॅकेट हवं होतं. माझ्याकडे ना खूप सारे स्वेटर आहेत, पण माझ्याकडे झीपवालं जॅकेट नाहीये किंवा स्वेटर नाहीये.
खोटं तर किती बोलती.
हुडी हुडी कुठं आहे?
ग्रीन कलरचं आहे, त्यानंतर ना तो ब्राऊन कलरचं होतं एक, रेड कलरचं आहे चैनवालं.
अरे ते रेड कलरची अर्धी चेन आहे, ब्राऊन कलरचं सापडत नाहीये आणि तो ग्रीन कलरचा तो असा कुठंतरी थंडीत गेल्यावर ते मी मनाली काय काश्मीरसाठी मागवलेलं, ते कसं इथे घालू फि घालून फिरू?
हम्म. हम्म. मे मेहंदी कलरचं आहे.
मला कुठलं मेहंदी कलरचं?
तुला न- तुला सेम घेतलेलं.
अरे यार ते नाही, ते जुनं झालं, लय जुनं झालं ते. आणि मी गेल्या वेळेस आधीला म्हटलं होतं झुडिओ मधनं मला जॅकेट घ्यायचंय झिपवालं, तर त्याने घेऊनच गेला नाही मला. आणि ते आता मला भेटलं पण नाही ऍक्च्युली, पण मी दुसरं घेतलं आणि तिथे थोडा टाइम झाला मला.
हम्म.
थोडं म्हणजे मी दोन जॅकेट साईज चेक करण्यासाठी घेऊन गेले होते आणि एक शर्ट, तर मी हार्डली दहा मिनिट पण लागले नसतील.
आह आह चोवीस मिनिट, तब्बल चोवीस मिनिट.
आधी मला म्हणतो तो चोवीस मिनिट.
कारण की एक गाणं पाच मिनिटं किंवा चार मिनिटाचं असतं, तसे मी टोटल सहा गाणे ऐकले तिथं उभारून.
काय पण बोलतो आधी तू, काही पण बोलतो माहितीये का, सिरियसली.
टायमर लावून ठेवायला पाहिजे होता.
नाही नाही, मी चेक करते ना. तू खरं तर किती वाजता बोलला ना मला ते बघायला लागत होतं ऍक्च्युली बाहेर आल्यावर, कारण मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ पण काढले.
हा, बघ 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 बघ. फोन फोन केलाय ना, ते टायमिंग बघ.
हा, फोन केलेला टाइम बघते, ठीक आहे.
हा.
शूटिंगचा टाइम आणि फोन केलेला टाइम.
हम्म.
नुसतं भांडायचं असते अरे काय तरी.
हम्म.
आता पण म्हंटल झोप येते का, गाडी चालवताना डोळे झाकले होते, व्हिडिओ काढला मी, झोप येते का, तर असं रिएक्शन देतोय जसं काय मी त्याला जबरदस्ती केलीये.
हम्म. हा मग जबरदस्तीच केली, जबरदस्तीच केली.
काय जबरदस्ती केली?
स्वतःला सुट्टीचा दिवस आहे, निवांत झोपून राहायचं सोडलं आणि मला उठवून आणली इकडं पळवत.
अरे मग सुट्टीचा दिवस आहे, मग काय मी असंच घालू का? माझा प्रत्येक सुट्टीचा दिवस वायला जातो, कारण याला सुट्टी नसते. आणि आता नाईट आहे, सकाळी तीन तास तीन साडेतीन तास झोपला.
हम्म.
म्हटलं घरी गेल्यावर गावाला गेल्यावर झोप, तर तू सकाळपासून
घरी पोहोचायचा प्लॅन किती वाजताचा होता तो सांग भाऊ पहिला.
दोन पावणे तीन पावणे साडेतीन झाला उशीर.
किती वाजलेत? ऐन टायमाला काय पण काढत बसायचं, इथं घुस तिथं चल, हे कर ते कर.
मग मी झुडिओ मधून माझे कपडे घेतल्यानंतर ना, कपडे म्हणजे जॅकेट घेतल्यानंतर ना डीमार्ट मध्ये घेऊन गेला मला. कशासाठी माहितीये? पार्किंगला तीस रुपये दिले होते, ते तीस रुपये काही शॉपिंग करायची होती डीमार्ट मध्ये, ते तीस रुपये रिटर्न घ्यायचे होते.
पण डीमार्ट मध्ये पण वेळ नाही लावला मी, समजलं?
हम्म, नाही लावलं. हो बरं बरं, माझं चुकलंय सगळं.
हा,
मी तुम्हाला घेऊन चाललीये माझ्या घरी, हे माझं चुकलंय ऍक्च्युली.
टाइमपास करते ना रोडने जाताना येताना, ते चुकलंय, ती चूक मान्य कर.
काहीच पहिल्यांदा मी असं काहीतरी केलंय की मी इकडे निघले.
पहिल्यांदा पहिल्यांदा बाबो.
कधी केलं मग असं पर याच्या आधी?
आता प्रत्येक ट्रिपच्या वेळेस ब्लॉग झाला पाहिजे. हा, हम्म.
हा झालं, होऊ दे होऊ दे होऊ दे, चालेल, नो प्रॉब्लेम.
म्हणजे म्हणजे समजाल ना तू कधी करते कधी नाही.
नुसतं भांडायचं असतं, नुसतं भांडायचंच असतं, म्हणजे काय सांगू तुम्हाला.
तेवढ्यासाठीच पैदा झालंय.
हा तेवढ्यासाठीच तू पैदा झालाय, तू तू मी नाही, तू ओक्या, तेवढ्यासाठीच.
मी माझं सांगतोय.
म्हणजे बोलतो असं ना की समोरच्या माणसाला रागच आला पाहिजे.
हा.
मी म्हंटल आपण खायला घेऊ घरी जाताना, मला म्हणतो मी पारगावला जाऊन वडापाव घेऊन येणार आहे.
हम्म.
का तर मम्मीने वांग्याची भाजी बनवली. प्रत्येक वेळेस आधीला विचारून बनवते जेवायला, ह्या वेळेस नाही विचारलं.
मी कुठं म्हणलं का काय मग त्याबद्दल?
मग तू काय म्हंटला? मी तुला तुला म्हंटल की काय हरभऱ्याची भाजी केली, तर म्हंटल तुम्ही शेंगदाणे टाकून करता, कोण घालतं का शेंगदाणे भाजीत?
हा हा. मग बरोबरच बोललो ना. हरभऱ्याच्या भाजीमध्ये कोण शेंगदाणे घालतं का? हरभऱ्याची म्हणजे हा- गोल हरभरा नाही तो आपला, आपल्या हरभऱ्याची अं, हिरवी भाजी.
हो पण आम्ही घालतो
हम्म. है.
त्याच्यावर ना मला
मुगाची डाळ आणि लसूण टाकून कधी पण हरभऱ्याची भाजी करतात. कोणाला पण रेसिपी विचारतो.
कुणाला पण काय विचारायची, प्रत्येकाची रेसिपी वेगळी असती. मी तुमच्या इकडे आल्यावर तुमच्या तिकडच्या भाज्यांना नावं नाही ठेवत,
ठेवते की.
खाते पण गप. तुमच्यासारख्या बाहेरचं आणून नाही खात मी.
अं, मग बोललंच पाहिजे ना.
आणि मला बोलतो तू खाऊच नको, उद्या पण नको खाऊ घरात, बाहेरचं खा.
बर, बोललं पाहिजे ना. का बोलतं त्या मागं पण कारण आहे ना.
असू दे, काही पण कारण असू दे आमचे.
त्रास होतो ना.
हा होऊ दे, मला होऊ दे त्रास, होऊ दे.
मग हा होऊ दे.
लोळत बिळत पडला मग मी बघत नसतो मग तुझ्याकडे. हा.
अरे गप रे यार, नुसतं भांडतो हा माझ्याशी.
हम्म हम्म.
याला पॉइंटच पाहिजे. तो काय हरणार नाही, तो मलाच हरवणार. तुझं खरं, तुझं खरं बुक्या, तुझं खरं.
हा. हो हो हो. मग माझं खरंच आहे.
घरी सोड फक्त नेऊन. काय म्हणलं आता परत म्हणून बरं, आता जे म्हंटल ते, आता जे म्हंटल ते.
ला- तुला तुला काय वाटतं, तुला घाबरतोय आणि तुला लाजतोय का?
तुम्हाला लाजणार थोडी आहे, घाबरणार तर नाही.
हा हा, कानपाट कानपाट फोडीन म्हणलं तसलं बघितलीस तर माझ्याकडं एका चापटीत गार करीन.
नको बाबा तुझी चापट मला नको नको.
हा. हम्म.
बघा ब्लॉग चालू असताना बोलतो, एका चापटीत गार करील म्हटलं तुम्हाला आता.
हम्म. माहिती आहे ना चापट कशी आहे माझी.
आधीच्या चापटीत मी उठायचीच नाही. आधीच्या एका चापटीत मी डायरेक्ट वरती उठून जाईन.
हम्म. शंकरपाळ्याचा डायलॉग रिपीट होईल मग.
काय रे होत शंकरपाळ्या एका चापटीत.
आ- आ- आबन राय बाबू एका चापटीतच गार करीन. गार करीन म्हणतोय का खाली पाडीन म्हणतोय?
अवघड आहे.
जायचं उशीर करायला.
काय आहे खायला
खायला सगळं आहे.
सगळं म्हणजे?
अं, तुला शिंगोळ्याची भाजी खायची होती, ती आहे.
हा,
परत तुला सांगते अजून अं, हरभऱ्याची भाजी.
वांग्याची भाजी, हरभऱ्याची भाजी.
हा.
हा ठीक. सो गाईज, घरी पोचलो आणि मस्त खाल्ले पिल्ले आणि अशीच लोळत पडली आहे मी दुपारपासून. आणि आता मम्मी करतीये मिसळ. मिसळ खाणार आणि झोपणार. हा ना ऋतू? हा. <laughs> तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.